अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines. दारूसाठी पैसे न दिल्याचा राग, मुलाकडून आईचा निर्घृण खून, साळुंखे पार्क हादरले. विजय निकमने दगडी वरवंट्याने केली सावित्रीबाईंची हत्या. राजाराम चेअरमॅनपदी अभिजित मुळीक तर व्हाईस चेअरमॅनपदी अमोल पाटील यांची बिनविरोध निवड. हातकणंगले, हुपरी, वडगावला विकासाचा बूस्टर, राज्य सरकारचा मोठा निर्णय, Kolhapur चा विकास मार्ग वेगवान. माणगाव ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना उच्चांकी बोनस जाहीर. माणगाव ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना 4 पगार बोनस व 1 महिन्याचा पगार ॲडव्हान्स जाहीर. शिराळा घरफोडी प्रकरण उघडकीस, बीड जिल्ह्यातील आरोपी अटकेत, पोलिसांची मोठी कामगिरी. मिरजेत सलग तिसऱ्या दिवशी प्रभाग 7 मध्ये गोंधळ, आमदार उद्घाटनाला यायच्या अगोदरच मनसेच्या कार्यकर्त्यांचा गोंधळ, उद्घाटनाला विरोध करणारे मनसेचे 3 जण पोलिसांच्या ताब्यात. बदली झालेल्या सर्व शिक्षकांना आज कार्यमुक्त करणार CEO S Kartikeyan Chhatrapati Shivaji शिक्षक पतसंस्था भेटवस्तू प्रदान कार्यक्रमात घोषणा. कॅन्सर होण्याआधीच घ्या काळजी, ब्रेस्ट कॅन्सर जागरूकता रॅलीतून उपजिल्हाधिकारी संजय शिंदे यांचा संदेश. दाद मागणाऱ्या पीडितेवर प्रेमाचे जाळे टाकणारा पोलीस दादा अडकला, अकोला पोलीस ठाण्यामध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल. बिबट्याच्या हल्ल्यात देवठाणातील 3 वर्षाच्या कविताचा दुर्दैवी मृत्यू, ग्रामस्थांनी तातडीने बिबट्याला जेरबंद करण्याची केली मागणी. Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.